कुंभार पिंपळगाव येथील लाडक्या बहिणींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवल्या राख्या. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होताच महिलांनी समाधान व्यक्त करत आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राख्या पाठवल्या आहे. घनसावंगी तालुक्यातील कुंभार पिंपळगाव येथील महिलांनी आज एकत्र येत रक्षाबंधनानिमित्त आपल्या लाडक्या भावाला राख्या पाठवल्या आहे. तसेच घोषणाबाजी करत अजितदादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असे म्हणत परिसर दणदणून सोडत समाधान व्यक्त केलं आहे.
तुम्हारे साथ है. अजित दादा तुम आगे बढ़ो,
आज एक बार जोरात बालिका.
दादा तुम आगे बढ़ो.
आम्हाला खूप छान वाटतं. अजितदादांनी लाडकी बहीण योजना काढल्याबद्दल अजितदादाचे खूप आभारी आहोत.
माननीय अजितदादा पवार यांनी आमच्यासाठी लाडकी बहीण योजना ही काढल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत आणि आमच्या खात्यावर पैसे पण पडलेले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी राख्या पाठवतो. आणि त्यांनी बहीण म्हणून आमच्यासाठी योजना काढली तर आम्ही त्यांच्यासाठी भाऊ म्हणून राख्या पाठवतो.
आज कुंभार पिंपळगाव येथे घनसावंगी तालुका जिल्हा जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील कुंभार पिंपळगावातील बऱ्याच महिलांनी ज्यांच्या खात्यावर मुक लाडकी बहीण योजना याचे पैसे जे अजितदादांनी अर्थमंत्री असताना जी योजना मंजूर केलेली आहे त्याचे पैसे ज्या महिलाच्या खात्यावर आले त्या सगळ्या महिला स्वतःहून आमचे तालुकाध्यक्ष लक्ष्मणदादा असून कार्याध्यक्ष राधाकिशन भालेकर असून यांच्याकडे आल्या आणि त्या म्हणल्या आम्हाला आमच्या दादाला राख्या पाठवायच्यात, म्हणून मला यांनी बोलून घेतलं इथं कुंभार पिंपळगावला. मी रवींद्र शंकरराव तोर, प्रदेश सरचिटणीस, डीपीडीसी मेंबर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मी सदस्य. आम्हाला बोलून घेतल्यानंतर ह्या महिलांनी स्वतःहून त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला ज्या अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांनी जी योजना चालू केलेली आहे त्या योजनेचे पैसे आमच्या खात्यावर आलेले आहेत. सर्वसामान्य महिलापर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे पोहोचलेले आहेत आणि हे पैसे पोहोचल्यानंतर ज्या बहिणीला आदर वाटला दादाबद्दल त्या सगळ्या बहिणींनी ठरवलं की आम्हाला अजितदादांना राख्या पाठवायच्या. त्याची व्यवस्था राधाकिशन भालेकर, आपले कार्याध्यक्ष लक्ष्मणदादा कंटोले यांनी ती राखी पाठवण्याची व्यवस्था अजितदादाच्या पत्त्यावर मुंबई येथे देवगिरी बंगल्यावर पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यासाठी घनसावंगी विधानसभा मतदारसंघात बऱ्याच महिलांनी, आम्ही काही कार्यक्रम अरेंज केलेला नाही, पण त्या महिलांनी त्या परिसरात बोलवलं आणि आमचा आदर सत्कार करून आम्हाला ओवाळून अजितदादाच्या नावाने राख्या पाठवलेल्या आहेत. अजितदादासारखा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेला आहे, जो सकाळी पाच वाजल्यापासून काम करतो आणि ज्याच्या डोक्यात महाराष्ट्राच्या सर्वसामान्यापर्यंत सर्व जाती धर्माची काळजी घेण्याचं काम करतो, त्या अजितदादा पवार साहेबाचे आम्ही घनसावंगी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने, त्याचप्रमाणे इथं जमा झालेल्या सगळ्या माझ्या भगिनी यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.